नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त झणझणीत झुणका आणि गरमागरम बाजरीची भाकरी. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आधी मी येथे झुणका बनवून घेत आहे. त्यासाठी मी येथे घेतले आहे कढईत दोन चमचे तेल. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मोहरी मी येथे घालून घेतली आहे. मोहरी मस्त तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरे मी घालून घेतले आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे मी येथे बारीक चिरून घेतले, तेही मी या तेलामध्ये मस्त परतून घेतले आहे. झुणक्याला फोडणी देताना तेलातली मोहरी मस्त तडतडून घेतली पाहिजे, म्हणजे झुणक्याला खूप छान चव येते. त्यानंतर एक चमचा ला लसूण व मिरचीची पेस्ट मी येथे घालून घेतली आहे. थोडासा कढीपत्ता घालून ते तेलातला कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यानंतर एक चमचा हिंग व एक चमचा हळद येथे घालून घेतली आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा कांदा व्यवस्थित परतून घेतला. त्यामध्ये का थोडीशी कोथिंबीर घालून गरजेनुसार पाणी मी येथे घालून घेतले आहे. येथे गरजेनुसार तुम्ही पाणी वापरायचे आहे, म्हणजे तुम्हाला किती प्रमाणात झुणका करायचा त्या प्रमाणात तुम्ही इथे पाण्याचा वापर करावा. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि पाण्याला एक उकळी येईपर्यंत थांबायचे आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे बेसन पीठ घालून रवीच्या साहाय्याने व्यवस्थित घोटून घ्यायचे आहे. एका हाताने थोडे थोडे पीठ घालून दुसऱ्या हाताने पटापट ह्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या झुणक्यामध्ये किंवा पिठल्यामध्ये कुठेही गुठळी राहणार नाही. रवीच्या ऐवजी तुम्ही पा पळीचाही वापर करू शकता. त्यानंतर पाण्याच्या प्रमाणात आपल्याला पीठ घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व पीठ व्यवस्थित घोटून एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्याला झुणका किती पातळ किंवा घट्ट करायचा आहे त्यानुसार आपल्याला पीठ घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन ग्लास पाण्यासाठी मी येथे तीन चमचे बेसन पीठ वापरले आहे. त्यानंतर पळीच्या साहाय्याने हा झुणका व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता पिठामध्ये कुठेही गुठळी राहिलेली नाही. त्यानंतर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी मंद आचेवर हा झुणका व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घेतला. त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा एकदा तीन ते चार मिनिटं हा व्यवस्थित बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. मी येथे हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरचाही वापर करू शकता. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला झुणका मस्त शिजलेला आहे. खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, असा मध्यम असा झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. अशा प्रकारे प टोटल सात ते आठ मिनिटं हा झुणका शिजवण्यासाठी मला लागले आहे. त्यानंतर हा खाण्यासाठी आता तयार आहे. आता गरमागरम मस्त झणझणीत झुणका आपला तयार आहे. त्यानंतर त्याबरोबर खाण्यासाठी मी मस्त गरमागरम बाजरीची भाकरी येथे करून घेत आहे. आता एक भाकरीसाठी लागणारे पीठ येथे ताटलीत घेतले. त्यानंतर पाणी टाकून मध्यम सैलसर असे हे मळून घेतले आहे. भिजलेले पीठ तळहाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून मळून घेतले, त्यामुळे आपली भाकरी थापायला सोपी जाते. मळलेल्या पिठाचा व्यवस्थित गोळा करून घेतला. त्यानंतर पोलपटावर थोडेसे पीठ घालून हलक्या हाताने ही भाकरी व्यवस्थित थापून घेतली आहे. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही ताटलीतही ही भाकरी थापू शकता, पण मला पोलपटावर जो सोपी जाते त्याच्यामुळे मी ही भाकरी शक्यतो पोलपटावरच थापून घेत आहे.
मस्त पातळ अशी भाकरी मी येथे थापून घेत आहे. हलक्या हाताने अगदी बोटाच्या साहाय्यानेच ही भाकरी आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. कुठेही दा मी येथे दा भाकरीला दाब देत नाही, त्याच्यामुळे मी अगदी हलक्या हाताने ही भाकरी थापत आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ आणि किती छान अशी गोल गरगरीत ही भाकरी झाली आहे. त्यानंतर गरम तव्यावर ही भाकरी मी एका हाताने टाकली. त्यानंतर त्यावर थोडेसे पाणी लावून घेतले. पाणी सुकून गेल्यानंतर ती भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. उलटून घेतलेली बाजू आपल्याला तव्यावरच शेकून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाजूने पूर्णपणे तव्यावर शेकल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला डायरेक्ट गॅसवर शेकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली गरमागरम बाजरीची भाकरी तयार झाली आहे. अशा प्रकारे मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, झणझणीत झुणका आणि फोडलेला कांदा, आहा काय मस्त बेत आहे हा, अगदी तोंडाला पाणी सुटेल. तुम्हाला जर माझी झुणका भाकरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you. तर मग गरमागरम झुणका भाकरीचा हा एक घास खास तुमच्यासाठी.